अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज 2024 ची निवडणूक चालू आहे साहेब. 2024 ची निवडणूक विकासाच्या नावावर होत नाही. आज हे मतदारसंघात मध्ये सगळे उमेदवार जे आहे साहेब, कोणी मत मागत नाही, विकासाच्या नावावर मत मागत नाही. आज हे मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे साहेब, हे मतदारसंघाची फसवणूक मागील 25 वर्षापासून इथले राजकर्ते लोक करत आहे साहेब. आज गोरगरीब लोकांना खूप मोठा त्रास आहे साहेब. हे मतदारसंघाचे गरीब भाग, शेतकरी असू द्या, ग्रामीण भागाचे लोक आमचे, त्यांना जायला शिव रस्ते नाही साहेब. आज इतकी बेकार परिस्थिती ग्रामीण भागाची आहे साहेब की मी बघायलो ग्रामीण भागात आज कुठं कोणत्या बी गावात मी गेलो तो शेतकरी मला तिथले सामान्य लोक म्हणते, "भैया, आम्हाला शेत रस्ते करून द्या." आमच्या शेत रस्त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. एक सावरगावला मी गेलो साहेब, तिथं बघतो मी आमचे शेतकरी आणि त्यांचे घर कुटुंबाचे लोक, त्यांची बैलगाडी सर चिखलमध्ये फसलेली होती साहेब. आणि ट्रॅक्टरनं ते बैलगाडी खवडत होते साहेब शेतकरी बांधव. आणि ते मी प्रसन्न बघितलं साहेब, इतका वाईट वाटलं मला की इथले शेतकरी से अवस्था इथले राजकर्त्याने काय केलेली आहे साहेब. मग मी ते शेतकरीला बोलिलं, "भाऊ, तुमचा इतका पाऊस पडायला, तुम्ही कशाला चालले?" साहेब मला म्हणले, "भैया, मला 3 एकर शेती आहे, शेतीवर माझे दोन मुली आणि एक मुलगाचा पेट आहे. मी त्याच्यामुळे शेतामध्ये जाऊन काम केले साहेब, मला पर्याय नाही. आणि मी या रस्त्यामध्ये हमेशा माझी बैलगाडी फसत असती. मी 15 वर्षापासून त्रस्त आहे त्या रस्त्यावर. 15 वर्षापासून मी रस्ता मागायलो, पण इथले कोणतेच राजकर्त्याने हे रस्ता मला बांधून दिला नाही." तसे रस्ते मी साहेब शेतकऱ्याचे 103 रस्ते बांधून दिले साहेब. 103 रस्ते बांधले. गोरगरिबाचा आशीर्वाद घ्यायचं काम मी केलं साहेब. तिथल्या जनावरला त्रास, सामान्य माणसाला त्रास, शेतकऱ्याला त्रास, प्रत्येक लोकांना त्रास दूर करण्याचं काम 103 गावात मी स्वखर्चानं रस्ते बांधले साहेब. आज पाथरी विधानसभात अनेक वर्षापासून साहेब माझ्या घरच्या समोरचा रस्ता नव्हता. अनेक वर्षापासून पाथरी विधानसभा हे मागं होती साहेब. साईबाबाच्या नावानं त्यांनी राजकारण केलं साहेब, पण विकास काय केला नाही. मी पाठपुरावा केला साहेब, पाथरी शहरासाठी 142 कोटी रुपये आणले साहेब. गोरगरिबाला न्याय द्यायचं काम केलं साहेब मी. आज साहेब मी जसं शिर्डीला हॉस्पिटल चालते 300 बेडचा, मी ते 300 बेडचं हॉस्पिटल आणण्यासाठी साहेब, मी तिथे ट्रस्टीला जाऊन भेटलो. कुणाचं कॅन्सरचं ऑपरेशन असते, कुणा हार्टचं ऑपरेशन असते, कुणाचं किडनीचं ऑपरेशन असते, असे 4000 लोकांचे ऑपरेशन स्वखर्चानं मुख्यमंत्री सहायता निधीमधून थेट मी मदत केली गोरगरीबाला. गोरगरीबाला न्याय द्यायचं काम मी केलं साहेब. 4000 रुग्णाचे मी ऑपरेशन केले साहेब, गरीब लोकांचे ऑपरेशन केले. मग शिर्डीच्या धर्तीवर ते हॉस्पिटलसाठी मी ट्रस्टी पाशी गेलो आणि त्यांना सांगितलं, बाबा, मला पाथरीमध्ये एक हॉस्पिटल करायचं आहे. ते लोकांना मला सांगितलं, भैया, तुम्ही 5 एकर जागा आम्हाला हॉस्पिटलसाठी लागते, ते हॉस्पिटलचे नॉर्म्स असते. मग साहेब, मी माझी स्वतःची जागा, आज करोडो रुपयाची जागा दान केली. कोणासाठी केली? तुमच्यासाठी केली, तुमच्या मुलासाठी केली. मी 5 एकर जागा दान केली साहेब ट्रस्टला. लवकरच मी हॉस्पिटल इथं करणार आहे. 300 बेडचं हॉस्पिटल मी इथं करणार आहे, गोरगरिबाच्या लोकांसाठी करणार आहे. मी गोरगरिबासाठी काम करणार एक सामान्य कुटुंबामधला एक सामान्य मुलगा आहे. मला एकच विनंती करायची हात जोडून, आज माझ्या विरोधात बघा, दोन आमदार और एक माजी आमदार, एक गरीब मुलाच्या विरोधात तुम तिघं एक होऊन माझ्या विरोधात लढत आहे आणि मी एकटा तुमच्यासाठी लढत आहे, सामान्यासाठी मी लढायलो आणि माझ्या विरोधात तुम्ही दोन आमदार, दोन रनिंग आमदार और एक माजी आमदार, तुम्ही मला पाडण्यासाठी तीन तीन आमदार मैदानात आहे आणि मी तुमच्यासाठी लढण्यासाठी एकटा तुमच्या जीवावर किल्ला लढवत आहे, एकटा तुमच्या आशीर्वादानं लढत आहे. आज मला सांगा, हे मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनाचा मी अध्यक्ष होतो. लाडकी बहीण योजनाचा मी अध्यक्ष होतो. 1,34,000 माता भगिनीचे फॉर्म भरायचा मी काम केला आणि 90,000 फॉर्म स्वखर्चानं माझे कार्यकर्त्यांना भरले आणि मी प्रत्येक महिन्याला 18 कोटी रुपये देण्याचं काम, माझे माता भगिनीचा आशीर्वाद घ्यायचं काम केलेलं आहे. आज 4 महिन्यात साहेब, हे मतदारसंघात 75 करोड रुपये देण्याचं काम मी केलेलं आहे. मी तळागाळाचे कार्यकर्त्यासाठी काम करणारे एक कार्यकर्ता आहे साहेब. आज मला सांगायचं साहेब, हे मतदारसंघात जितके आमदार आहे, माझ्या विरोधात दोन रनिंग आमदार, एक माजी आमदार, सगळे प्रस्थ लोक, मोठे लोक माझ्या विरोधात निवडणूक लढत आहे आणि मी एक छोटा कार्यकर्ता, तुमच्या आशीर्वादाना तुमची सेवा केली, प्रामाणिकपणे तुमची सेवा केली. मी आमदार नसताना सेवा केली. आज बघा, माझे हे काम आमदारचं असते, हे काम माझा नसते, हे काम आमदारचं असते. मग मी प्रामाणिकपणे सेवा केली आणि 2 वर्षे मी काय सेवा केली, माझा कार्य अहवाल तुमच्या समोर आहे. मी किताब छापली की 951 कोटी रुपये मी तुमच्यासाठी आणले आणि हे किताब मी जाहीर केली. असा कार्य जे आमदार असते त्याचा असते, त्यांनी दाखवायला पाहिजे तुम्ही सामान्य माणसासाठी काय केला, तुमच्या 5 वर्षाचा कार्य अहवाल काय आहे. <clears throat> पण साहेब, एक बी आमदार 5 वर्षात काय केला ते सांगायला तयार नाहीये. त्यांना एकच आहे साहेब, 5 वर्षामध्ये भावनिक होऊन मत मागायचं साहेब, भावनिक होऊन मत मागायचं, कोणताही कार्य नाही साहेब. आज मी सांगतो, माझे आजोबा बी होते, त्यांनी लोकांची सेवा केली, माझ्या वडिलांना सेवा केली. आम्ही कोणाचा प्लॉट घेतला नाही, आम्ही कोणाची जमीन घेतली नाही, आम्ही प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली. तेच कुटुंबाचा मी मुलगा आहे. आणि साहेब, मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे, आम्ही अल्पसंख्याक समाजला बी मी एक आव्हान करणार आहे. आज अल्पसंख्याक समाजाचे अनेक नेते पाथरीत झाले. हे 35 वर्षापासून अल्पसंख्याक समाजाचे नेते म्हणते स्वतःला. फौजिया खान 15 वर्षे आमदार होते, हे 15-17 वर्षे आमदार होते, पण अल्पसंख्याक समाजासाठी एक दमडीचं काम मी महाराष्ट्र लेवलवर केलं नाही. मी तुम्हाला सांगतो, पुरावे सहित सांगतो, 5000 कोटी रुपये अल्पसंख्याक समाजाला देण्याचं काम मी केलेलं आहे आणि महाराष्ट्र लेवलवर अल्पसंख्याक समाजाचं काम मी केलेलं आहे. मी प्रामाणिकपणे महाराष्ट्र लेवलवर अल्पसंख्याक समाजाचा मेळावा लावला. अल्पसंख्याक समाजाचे 18 मागण्या मी ठेवले आणि 18 मागण्यापैकी 10 मागण्या मी पूर्ण करून घेतले. अल्पसंख्याक महामंडळासाठी 30 कोटीची हमी होती, ते हमी मी 700 कोटी रुपये केली. आज अल्पसंख्याक समाजाचे मुलं विदेशला शिकायला जाणार होते, त्यांच्यासाठी प्रत्येक मुलासाठी 30 लाख रुपयाची मोफत सेवा शासनाकडून करून घेतली. आज उर्दू मदरसेसाठी 10 लाख रुपयाचं अनुदान केला. वेगळे वेगळे माध्यमातून वेगळे वेगळे कामा अल्पसंख्याक समाजासाठी प्रामाणिकपणे मी केला. तुम्ही अल्पसंख्याक समाजाची फसवणूक केली. मी अल्पसंख्याक समाजाला एक हाथ जोड़ी से गुजारिश करने वाला हूं, मैं तुमको गुजारिश करने वाला हूं, मैं भी तुम्हारे में से हूं, मैं तुम्हारे वास्ते ईमान एतबार से काम करा. तुम मेरे को फंसाओ मत, तुम मेरे को वो मत करो, मुझे काम करने दो. मैंने ईमानदारी से तुम्हारा काम करा, ईमानदारी से तुम मेरे साथ रहो, मेरे साथ बेईमानी मत करो. मैं हाथ जोड़ता तुम्हाको कि तुम जो लोग मुझे गिराने के वास्ते खड़े आलाए, उन्होंने लोगों की जमीनें खाए, उन्होंने लोगों का प्लाट करे, उन्होंने हुकुमशाही की जैसी दादागिरी करे. मेरे दादा ने कभी हुकुमशाही नहीं करे, मेरे वालिद ने कभी हुकुमशाही नहीं करे, ना मैंने कभी हुकुमशाही नहीं करे. तुम्हारे हाथ जोड़ से गुजारिश करता कि तुम एक बार मुझे संधि दो, एक बार मुझे संधि दो, एक बार संधि का सोना करने के वास्ते मुझे रिक्वेस्ट करता हूं मैं तुम्हाको, क्योंकि जिस तरीके से वो भावनिक कर रहे तुम्हाको, बाबा जानी ने खाली प्लॉटा खाए, लोगों की जमीन खाए, लोगों के प्लाटा तोड़े, लोगों के घर तोड़े. सईद खान ने 2 साल में महाराष्ट्र के मुख्यमंत्री के साथ रह के 951 करोड़ रुपए तुम्हारे वास्ते लाए और 5000 करोड़ रुपए महाराष्ट्र के अल्पसंख्यक समाज को दिलाने का काम करा. मैं एक ही गुजारिश करता तुम्हाको, मैंने ईमान एतबार तुम्हारा काम करा, घर देखा नहीं, मेरे वालिद को टाइम दिया नहीं, मेरे वालदा को टाइम नहीं दिया, मेरे भाइयों को टाइम नहीं दिया. मैंने मेरे बच्ची मेरे अभी बड़ी थी, मैंने मेरे घर को टाइम दिया, मैंने तुम्हारे वास्ते टाइम दिया. आज मैं तुमको क्या मांग रहा उसके बारे में, मैं तुमको क्या मांग रहा?
मैं तुमको क्या मांग रहा उसके बदले में? खाली एक वोट मांग रहा. तुम मुझे एक वोट नहीं दे सकते? एक वोट नहीं दे सकते तुम मुझे? सईद भाई, आप आगे बढ़ो. मैंने ईमान एतबार हर समाज के लिए काम किया. मैंने आज पाथरी समाज के लिए, मेरे कार्यकर्ता के लिए, आज जिस तरीके से वरपुडकर साहब आए, 5 साल में पाथरी मतदार संघ में कहीं टोपले का काम हुआ क्या? एक सीमेंट का टोपला कहीं डाले क्या उन्होंने? अल्पसंख्यक समाज के लिए कभी आवाज उठाई क्या उन्होंने? मैंने अल्पसंख्यक का मेळावा महाराष्ट्र में, मुंबई में लिया, तुम्हारी आवाज बन के मैं उठा. मैं जो लोगों ने तुम्हारे लिए काम नहीं करे, मैंने तुम्हारे लिए काम करा. तुम मुझे एक वोट नहीं देंगे? मैं दिन रात करके मैंने तुम्हारा काम करा, उसकी परत फेर तुम एक वोट देके नहीं करेंगे तुम? क्या इंसानियत मर गई? इंसानियत कहीं नहीं है? मैंने तुम्हारा काम करा, मैंने कोई लालच नहीं रखा तुम्हारे से, मैंने कुछ किसी का जुल्म नहीं करा और अल्लाह ने मुझे इतना बड़ा बनाया आज महाराष्ट्र के काना कोपरे के साथ. आज मैं तुम्हारे बताता, मेरा प्रचार कर सलीम भाई कहाँ गए? ये सलीम भाई मेरा दोस्त है, बंबई से आके प्रचार कर रहा. ऐसे कई दोस्त मेरे जो महाराष्ट्र के काने कोपरे से मेरा काम कर रहे हैं.
सईद भाई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. सईद भाई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो? सईद भाई जैसा हो. हमारा नेता कैसा हो? सईद भाई जैसा हो.
निजामाबाद से आके मेरा ना काम इकबाल भाई कर रहे. ऐसे कई लोग, मैंने 1 लाख लोगों को, अल्पसंख्यक समाज के बच्चों को न्याय देने का काम करा. मैं एक ही बोलना चाहता हूं तुम्हें, जिस तरीके से वरपुडकर साहब का काम है, मैं 210 गावात गेलो साहेब. मी 210 गावात मला काय म्हणले लोक साहेब, की सईद भाई 5 वर्षात आमदार महोदय गावातच आले नाही. साहेब, मी सांगतो, माझा पाथरीत कार्यालय, सोनपेठमध्ये कार्यालय, मानवतमध्ये कार्यालय. माझे आज कार्यालयामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजारो लोक आते साहेब. हजारो लोकांचा इमान एतबार काम करायचं काम मी करतो साहेब. दुसरे आमदार आहे साहेब आमचे गाववाले, तुम्ही इमानदारीनं सांगा, तुम्हाला बी लेकरं बाळ आहे, मला बी लेकरं बाळ आहे, तिने कोणाचा भला केला का मला सांगा. एक एक दुकान, एक एक दुकान 30-30 लाख रुपयाचा बिका बेचने का पाप ये माणसानं केलेलं आहे. अनेक लोकांचे घर उद्ध्वस्त करायचं काम ये माणसानं केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, अनेक लोकांचे जमीन हडप करायचं काम ये माणसानं केलेलं आहे. आणि मी सांगतो, युसुफदीन सेठ इथंच आहे. युसुफदीन सेठची जमीन खाल्ली, 27 प्लॉट युसुफदीन सेठचे खाल्ले. विचारा सेठला, बरोबर बोलायलो की नाही मी? ते आप्पा आमचे देवडे आप्पा, आज ते माणूस दिव्यांग माणूस आहे, लंगडा माणूस आहे, दिव्यांग माणसाची प्रॉपर्टी खाल्ली, माणसाला, दिव्यांग माणसाला सोडलं नाही, विधवा बाईला सोडलं नाही. मग तुमच्यासाठी मी इमानदारीनं काम करतो, मला तुम्ही मतदान करणार नाही का? तुम्ही माझ्यासाठी झटणार नाही का? आज मी या मतदारसंघासाठी साहेब, अनेक विषय या मतदारसंघासाठी ब्लू प्रिंट माझी तयार आहे. मला साहेब या मतदारसंघामध्ये MIDC आणायची आहे, मला 300 बेडचं हॉस्पिटल करायचं आहे, मला सोयाबीनचा प्लांट करायचा आहे. मी साहेब, माझ्यावर जे जे संकट आला, आज बी सांगतो साहेब, हे जे लोक म्हणाले ना, ते दिवशी राजेश विटेकर काय म्हणले साहेब, की मी पंकज आंबेगावकरचं नाव सांगितलं, मी डॉक्टरचं नाव सांगितलं, मी याचं नाव सांगितलं. अरे बाबा, मी तर तुला इमान एतबार आमदार केलं ना, मग सईद खानचं नाव का म्हणून सांगितलं नाही? सईद खानची भीती कशामुळं? की सईद खान साहेब गोरगरीब लोकांचे काम करते, गोरगरीब लोकांना न्याय द्यायचं काम करते, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यासोबत बेमानी केली, माझ्या पाठीत खंजीर खुपसला. साहेब, जे माणूस आमदार आहे, 5 वर्षासाठी नाही, 6 वर्षासाठी आमदार आहे, त्याला डबल आमदार कशासाठी व्हायचं?
गद्दार हो, गद्दार हो, गद्दार!
खाली मुझे मेरा राजकारण खत्म करने के लिए. की सईद खानचा राजकारण संपायला पाहिजे, सईद खान संपायला पाहिजे. कशासाठी? की सईद खान सामान्य माणसासाठी काम करणार आहे, सईद खान इथे MIDC आणणार आहे, सईद खान इथे हॉस्पिटल आणणार आहे, सईद खान मोठे मोठे मतदारसंघात काम करणार आहे. सोनपेठ देवगाव, पाथरी देवगाव फाट्याचा रस्ता 551 कोटी रुपयाचा मंजूर केला. DPDC मध्ये माझ्यासोबत किती मोठा संघर्ष केला. खरं सांगा, मी कार्यकर्त्यासाठी झटलो, तुमच्यासाठी झटलो, पाथरीच्या विकासासाठी झटलो. मला काय साहेब, व्यक्तिगत मी हे 2 वर्षात नाही, मी जेव्हापासून होश सांभाळला, कुणीतरी बोलायला पाहिजे, सईद खाननं कोणाचे 10 रुपये खाल्ले, कोणावर जुलूम केला, कोणाच्या सोबत अन्याय केला, कोणासोबत चुकीचं वागला. मी माझ्या आयुष्यात सांगतो, मी कोणासोबत चुकीचं वागलो नाही. आणि मला एकच विनंती करायची आहे तुम्हाला, आज हे सगळे मोठे मोठे लोक मला टार्गेट करायले, हे लास्टला एक बी होणार आहे. परिस्थिती ऐसी आहे साहेब की माझ्या विरोधात हे सगळे एक होणार आहे साहेब.
हम तुम्हारे साथ हैं भैया, हम तुम्हारे साथ हैं भैया, हम तुम्हारे साथ हैं भैया.
सईद भाई, आप आगे बढ़ो. ये मेरे विरोध में साहब एक होणार आहे साहेब. यांना माहीत झालेलं आहे सईद खान निवडून येणार आहे. त्याच्यामुळे साहेब, हे वरपुडकर आणि Rajesh Vitekar एक होणार आहे. दोघांपैकी म्हणणार एकला मतदान करा. का म्हणून की परिस्थिती अशी आहे साहेब मतदारसंघाची, सामान्य माणूस माझ्यासोबत आहे, सामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि माझ्यावर जे अन्याय झाला साहेब, ते अन्यायाचा बदला हे लोक काढणार का नाही काढणार? मी तुम्हाला विचारणार, काढणार का नाही काढणार तुम्ही?
आणि माझ्यावर जे दिवस आणला तुम्ही, आज मला ज्या माधव जानकर साहेबांना आशीर्वाद दिला, मी पण साहेब तुमचा मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही मला राष्ट्रीय समाज पक्षात घेतला, तुम्ही मला उमेदवारी दिली, आम्ही तुमच्यासोबत इमानदारीने राहू. आम्ही काय बेईमान लोक नाही साहेब. तुम्ही आम्हाला सांभाळला, तुम्ही आम्हाला इमानदारी दिली, आम्ही तुमचा पक्ष वाढवू. आम्ही माधव जानकर साहेबाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये न्यायचं काम करू. आम्ही इमानदारीने काम करणारे लोक आहे साहेब.
हम तुम्हारे साथ हैं.
आज जे पद्धतीत माझ्यावर हे सगळे पुढाऱ्यांना दिवस आणला, त्याच्यासाठी मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला की येणारे 20 तारखेला, येणारे 20 तारखेला तुम्ही मला मताच्या रूपानं आशीर्वाद द्या. का म्हणजे पाथरीवाले कशासाठी उभा आहे? आज ओबीसी समाजाचे लोकांचा आशीर्वाद माधव जानकर साहेबांमुळे माझ्या पाठीशी आहे, मराठा समाजाचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, मागासवर्गीय समाजाचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे. मग अल्पसंख्याक समाजानं बी माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहायला पाहिजे, मताची विभाजन होऊ द्यायला नाही पाहिजे आणि मला आशीर्वाद तुम्ही द्यायला पाहिजे. का म्हणून आज माधव जानकर साहेबासारखा माणूस आमच्या पक्षाचा संस्थापक आहे, अध्यक्ष आहे. माधव जानकर साहेब इतके मोठे नेते आहे आणि माधव जानकर साहेबांना प्रत्येक धर्माला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारच्या रूपानं मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, एकच विनंती करणार आहे तुम्हाला की येणाऱ्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला मला तुम्ही मतदानाच्या रूपानं आशीर्वाद द्यावा आणि हे प्रस्थापित राजकारणी लोकाला जे मला संपायला निघालेले आहे, तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे मी की बाबा, येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबरचा बटन आणि जे माझ्यावर दिवस आणले हे लोकांना, माझ्यावर जे संकट आणलं हे लोकांना तुम्ही आशीर्वाद द्या, एकदा आशीर्वाद द्या. तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, एकदा आशीर्वाद द्या. का म्हणून द्या? ज्यांनी माझी फसवणूक केली, हे Rajesh Vitekarनं माझी उमेदवारी कापली, हे Babajaniनं 35 वर्ष त्रास दिला, हे Warpudkarनं मतदारसंघात काय नाही केला आणि मी इमान एतबारनं तुमची 2 वर्षात सेवा केली आणि ताकदीनं तुमची सेवा केली. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करणार आहे, येणाऱ्या 20 तारखेला एकदा मला संधी द्या आणि तुम्हाला तुमचा सेवक म्हणून मला काम करू द्या. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.